नमस्ते मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत असा एका शब्दप्रयोगावर जो वारंवार उच्चारला जातो, तो म्हणजे स्ट्रेस किंवा ताणतणाव. अलीकडे आपण बघत असाल, अगदी शाळेतले मुलंसुद्धा कधी कधी म्हणतात, मला खूप स्ट्रेस येतोय किंवा मला खूप तणाव येतोय. खरं तर मित्रांनो, काय आहे स्ट्रेस? म्हणजे स्ट्रेसची जर आपण व्याख्या करण्याचा विचार केला तर स्ट्रेस म्हणजे प्रेशर डिवायडेड बाय आपली रेझिलियन्स पॉवर किंवा कोपिंग ॲबिलिटी. म्हणजे प्रेशर काय असतो की एखादी गोष्ट जी आपली इच्छा असते ती मिळवण्याची जी आपली मनीषा असते ती मिळवण्याकरता जो एक मी स्वतःवर एक प्रेशर निर्माण करतो त्याला आपण प्रेशर असं म्हणू शकतो. आणि रेझिलियन्स पॉवर किंवा कोपिंग ॲबिलिटी म्हणजे काय की ती जी गोष्ट मी मागतोय ती मिळवण्याची माझ्यामध्ये जी शक्ती आहे ती किती आहे, म्हणजे ती मिळवण्या इतपत मी सक्षम आहे का. जर कदाचित जर ती नसल, म्हणजे माझी कोपिंग ॲबिलिटी जर प्रेशरपेक्षा कमी असेल तर नक्कीच माझ्यामध्ये स्ट्रेस क्रिएट होणार आहे. आणि जर समजा माझा प्रेशरपेक्षा माझी कोपिंग ॲबिलिटी जास्त असेल तर ॲटोमॅटिक माझ्यामध्ये स्ट्रेस निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे प्रामुख्याने ही गोष्ट पाहिली पाहिजे की आपल्याकडं आपल्या ज्या डिझायर्स आहे किंवा आपल्या ज्या इच्छा आहे त्या किती आहे आणि त्या बदल्यात आपल्याकडे जी एक आंतरिक अंतरिम पॉवर किंवा आंतरिक शक्ती जी म्हटली जाते ती आहे, तर ती आपण किती ठेवली, किती किंवा आहे ती वाढवली का नाही, किंवा त्याच्यावर आपण काम करतोय का नाही. जर फक्त मी भौतिक गोष्टींच्याच मागे लागलोय आणि मी फक्त बाह्य जगातच सारख्या गोष्टी मिळवण्याच्या मागे धावतोय, पण त्यासोबत मी जी माझ्यामध्ये आंतरिक शक्ती आहे ती वाढवण्यासाठी जर काही प्रयत्न नाही केले तर नक्कीच मित्रांनो स्ट्रेस हा नक्कीच निर्माण होणार. आणि स्ट्रेस हा आपल्या संपूर्ण शरीरासाठी अतिशय घातक आहे मी असं म्हणेल. कारण जेव्हा स्ट्रेस निर्माण होतो तेव्हा आपल्या शरीरातल्या सर्व पेशी ह्या आपल्या ब्रेनशी जोडलेल्या असतात आणि तो स्ट्रेस जेव्हा ब्रेनमध्ये निर्माण होतो तो ब्रेनमधून तो स्ट्रेस प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो न्यूरॉन्स थ्रू, आणि आपल्या प्रत्येक पेशींचं कार्य काही प्रमाणात अफेक्ट होतं आणि मग आपल्या बॉडीमध्ये समजा BP म्हणा, डायबिटीस म्हणा किंवा हार्ट रिलेटेड काही डिसीज याची कुठंतरी निर्माण होण्याची शक्यता सुरू होऊ शकते किंवा चालू होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जो स्ट्रेस आहे हा आपल्यामध्ये क्रिएट न होऊ देणं. हे बघा मित्रांनो, स्ट्रेस हा काही प्रमाणात पाहिजे असं म्हटलं जातं, कारण ती आपली कार्य करण्याची एक शक्ती असते, परंतु ती खूप अति न होऊ देता त्यासोबत आपल्यामध्ये जी काही ईश्वराने शक्ती निर्माण केली आहे त्या शक्तीचा वाढवण्यासाठी आपण कितपत त्याच्यावर प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी मला असं वाटतं काही गोष्टी आपण नियमित केल्या गेल्या पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, की ज्याच्यामुळं आपला स्ट्रेस क्रिएट होणार नाही आणि आपलं आयुष्य अतिशय आनंदी आणि सुखी होऊ शकतं. त्यातली पहिली गोष्ट आहे स्माईल. मित्रांनो, जेव्हा आपण स्माईल करतो तेव्हा आपल्या ब्रेनला एक पॉझिटिव्ह संदेश जातो आणि तिथून तो सर्व पेशीला पण तो पोचवला जातो. जेव्हा आपला ब्रेन आनंदी असतो, तेव्हा आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा आपलं संपूर्ण ब्रेन आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या सिस्टीम्स, न्यूरॉन सिस्टीम, ह्या पूर्ण सिस्टीम्स आपल्या आनंदी होऊन त्या सर्व पेशींना तो संदेश पोहोचवला जातो. तेव्हा ऑटोमॅटिक आपल्यामध्ये स्ट्रेस किंवा ताणतणाव हा कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे दुसरं दुसरं काय नाही, आपण जो जो भौतिकवाद बाह्य जगात बघतोय, आपण सर्व भौतिक गोष्टींच्या किंवा नश्वर गोष्टींच्या मागे लागलो आहे आणि आपण कुठंतरी तिथं बाहेर आनंद किंवा शांती शोधण्याचा प्रयत्न करतो. पण मी असं म्हणाल की ती शांती बाहेर नाही तर ती आपल्या आतमध्ये. त्याच्यामुळे आपण वारंवार ह्या गोष्टीवर काम केलं पाहिजे की मी माझ्यासोबत बसलो पाहिजे. आतल्या आत मी जेव्हा डोळे मिटून बसतो ना आतल्या आत, तर आतमध्ये एक वेगळी माझ्यामध्ये जो काही कॉन्शियस माइंड किंवा सबकॉन्शियसमध्ये जो डेटा भरलेला आहे तो नेमका काय आहे, म्हणजे तो मला जगण्या इतपत व्यवस्थित आहे का आणि त्याच्यामध्ये तिथं काही माझ्या प्रोग्रामिंग चुकलेलं आहे आणि तिथून मी विनाकारणच स्ट्रेस क्रिएट करतोय. त्याच्यामुळे मेडिटेशन करताना काय होतं की आपल्या अनवॉन्टेड गोष्टी किंवा अनवॉन्टेड डिझायर ऑटोमॅटिक नष्ट होतात आणि आपलं जे अस्तित्व या पृथ्वीवरचं ते आपण फक्त आनंदी जगण्यासाठी आलेलो आहे, तर ते कुठंतरी शरीरामध्ये त्याचं मला असं वाटतं इम्प्लांट होतं आणि आपण कुठंतरी एक पॉझिटिव्ह गोष्टीकडं आकर्षित होतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की मेडिटेशन हा आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये कुठंतरी 15-20 मिनिटाची वेळ आपण नक्की ठेवली पाहिजे स्वतःसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी गोष्ट आहे एक्झरसाईज. शरीरासाठी म्हणजे भौतिक शरीरासाठी किंवा फिजिकल बॉडीसाठी तर एक्झरसाईज मस्ट आहे, पण त्यासोबत तुमचे जे मुख्य चार जे हार्मोन्स असतात, डोपामाइन, सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन आणि एन्डॉर्फिन, हे चार हार्मोन्स तुमचे, यातलं सेरोटोनिन नावाचे जे महत्त्वाचं हार्मोन्स आहे, हे तुम्ही जेव्हा एक्झरसाईज करतात तेव्हा ते खूप मोठ्या प्रमाणात रिलीज होत असतं आणि त्याच्यामुळं तुमचा बराचसा स्ट्रेस ऑटोमॅटिक कमी होतो. त्याच्यामुळे एक्झरसाईज हा तुमच्या डेलीच्या रुटीनमध्ये कुठेतरी 40-45 मिनिटाचा एक्झरसाईज मस्ट आहे, तर नक्कीच आपण एक्झरसाईजसुद्धा केला पाहिजे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे मित्रांनो, बी ग्रेटफुल. आपण जे मिळालं आहे त्याबद्दल आपण कधीच शक्यतो आपण thanks किंवा आभार मानत नाही जगाचे किंवा ईश्वराचे. आपण फक्त आपल्याला 100पैकी जवळपास मी असं म्हणाल 90-95% गोष्टी मिळालेल्या असतात, पण त्या मिळालेल्या गोष्टीचा आपण कधीच आभार मानत नाही. आपण फक्त शक्यतो काय करतो की ज्या 2-5% गोष्टी आपल्याला मिळालेल्या नाही किंवा ते मिळवू पाहतोय, त्यासाठी आपण सारखं चिंतित असतो किंवा आपण सारखं कोणाला तरी कोसत असतो. पण जेव्हा तुम्ही मिळालेल्या गोष्टीबद्दल आभार मानता तेव्हा तुमचा ब्रेन हा तुमचा अबंडन्स मोडमध्ये असतो आणि ऑटोमॅटिक तिथं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन क्रिएट होतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जे मिळालं आहे त्याबद्दल तुम्ही दररोज कुठंतरी प्रत्येकाचे आभार मानले पाहिजे. सर्वप्रथम त्या ईश्वराचे, नंतर तुमच्यासोबत कलिग असेल किंवा तुमचे घरातले नातेवाईक, सर्व मंडळी, या प्रत्येकाचे तुम्ही कुठेतरी आभार मानले पाहिजे. जेव्हा तुम्ही आभार मानतात तेव्हा ऑटोमॅटिक तुमचा स्ट्रेस कमी होत असतो. त्याच्यामुळं नक्की ही गोष्ट पण आपण फॉलो केली पाहिजे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे मित्रांनो, ईट हेल्दी. आपण नक्कीच म्हणजे जेव्हा असं म्हटलं जातं की जसं अन्न तसं मन, त्याच्यामुळं आपण जे काय खातोय ते आपल्या बॉडीवर खूप काही अफेक्ट करत असतं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपण नक्कीच सात्विक आणि चांगलं फूड खाल्लं पाहिजे की जे आपल्या शरीरासाठी, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी त्याच्यामध्ये जास्त फायबर्स आपण इन्क्लूड केले गेले पाहिजे. आपण खूप दिवसभरात पाणी भरपूर पिलं पाहिजे आणि शक्यतो जंक फूड किंवा टॉक्सिक फूड किंवा चहा, कॉफी वगैरे असे पेय शक्यतो कमी केले पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्या स्ट्रेसला कमी करण्यास खूप मदत करतात. त्याच्यानंतर आपण एक ब्रिदिंगसुद्धा आपलं व्यवस्थित होणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. आपण शक्यतो ब्रिदिंगकडे कधीच लक्ष देत नाही, पण मी असं म्हणेल की दिवसातून एक 15 ते 20 मिनटं आपण एक कॉन्शियस ब्रिदिंग केलं पाहिजे. त्याच्यामध्ये एक डीप ब्रिदिंग करणं म्हणजे मोठे श्वास घेणं, नंतर थोडासा पॉज घेणं आणि मग ते सोडणं. आणि ते श्वास घेताना आपण असा विचार करणं की मी आतमध्ये एकदम पॉझिटिव्ह ऊर्जा घेतोय. आणि आपण जेव्हा श्वास बाहेर सोडतो तेव्हा आपण हा विचार करायला पाहिजे की माझ्या शरीरातलं निगेटिव्हिटी पूर्ण बाहेर पडते. अशा प्रकारचं जर 15 ते 20 मिनटं आपण कॉन्शियस ब्रिदिंग केलं तर मला असं वाटतं की आपल्यामधला बराचसा निगेटिव्ह भाग निघून जाऊन आपला स्ट्रेस कमी होण्यात नक्कीच मदत होते. यानंतर पुढची गोष्ट आहे मित्रांनो, राईट पोश्चर. म्हणजे आपण खरं तर बऱ्याचदा बसताना कधी विचार करत नाही, पण नॉर्मली कसं असतं की ज्या तुम्ही अशा स्टेजला अशा प्रत्येक ठिकाणी असं बसलं पाहिजे की तुमचा पाठीचा मणका शक्यतो टाईट राहिला पाहिजे, जेणेकरून कसं असतं की त्यामध्ये तो मज्जारज्जू असतात ते पण नॉर्मली फंक्शन करतात आणि तुम्हाला एक वेगळा कॉन्फिडन्स क्रिएट होतो. त्याच्यामुळे आपण नक्कीच आपल्या बसण्याच्या स्थितीवर कायम कुठेतरी लक्ष ठेवलं पाहिजे ऑफिसमध्ये किंवा घरी. त्यामुळे सुद्धा आपला स्ट्रेस कमी करण्यास आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट मित्रांनो, तुमच्या दिवसभरातला काही काळ आहे ना तुम्ही एक आनंदी लोकांसोबत घालवलंच पाहिजे. म्हणजे आनंदी लोक म्हणजे काय की जे खऱ्या अर्थाने जे जजमेंटल नाही, ते कोणाच्या कोणाची निंदा किंवा कोणाची तिरस्कार, हेट करत नाही आणि जे खरंच खऱ्या अर्थाने आनंदी असतात, तर अशा लोकांच्या सानिध्यात जर आपण काही काळ दिवसभरातला घालवला तर नक्कीच आपला स्ट्रेस कमी होण्यास नक्कीच मदत होईल. मित्रांनो, अजून भरपूर गोष्टी, म्हणजे आपली जी एक साधारण दिवसभरातली प्रत्येक गोष्ट करताना आपण हा विचार केला पाहिजे की मला यातनं काही ताणतणाव निर्माण होत नाही ना. आणि शक्यतो आपला तणाव जो निर्माण होतोय हा याचं मुख्य कारण असतात आपले अनवॉन्टेड डिझायर्स. तर मला असं वाटतं त्या भौतिक गोष्टी आपण किती त्याच्यामागे धावायचं, त्यात किती सुख सुख शोधायचं, त्याच्यामुळे त्यात किती तुम्ही सुख शोधलं तर ते मिळणार नाही. त्यापेक्षा थोडंसं जास्तीत जास्त आपल्या आतमध्ये जाऊन कुठेतरी मेडिटेशन किंवा कुठेतरी ग्रॅटिट्यूड मोडमध्ये आपण वारंवार राहिलं तर मला असं वाटतं नक्कीच आपण आपल्यातला खूप काही स्ट्रेस कमी करू शकतो आणि आपण खूप काही आनंदी राहू शकतो मित्रांनो. तर मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर आपल्या आयुष्यात खूप काही चांगलं होऊ शकतं. नक्कीच मित्रांनो, अशाच काही गोष्टींसह मी लवकरच परत आपल्याला भेटेल. धन्यवाद.